सव्वीस तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे मिळतील मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे गर्भ महिलांना बंद पडू देणार नाही महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यात सव्वीस तारखेपर्यंत पैसे टाकले जाणार आहेत आज मला सांगताना आनंद वाटतो परवाच आपण निवडून याला एक वर्ष पूर्ण झालं सरकार तर पाच तारखेला बनवलं पुढच्या महिन्याच्या पण तेवीस नोव्हेंबरला एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला आणि या दणदणीत विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायचे निवडणुकीच्या आधी यांनी जे जे घोषित केलं होतं सुरू केलं होतं आता हे सगळं बंद करून टाकतील यांना दोन तृतीयांश या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार एक वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली ती बंद केली नाही आणि माझ्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही बहिणींची योजना सुरूच राहील आपल्या शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला तो निर्णय देखील आपला सुरूच आहे तो निर्णय आपण बंद केला नाही आणि त्यासोबत सोलरच्या माध्यमातून चोवीस तास वीज देण्याचा निर्णय घेतला त्याच्यामध्ये आमच्या प्रकाश भाऊचा मतदारसंघ खूप पुढे आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्याचं काम चाललेलं आहे पाचशे कोटी रुपयाचं काम चाललेलं आहे आणि येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्याला चोवीस तास त्या ठिकाणी मोफत वीज ही निश्चितपणे मिळणार आहे मी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आमच्याकडे शहर विकासाची योजना आहे नियोजन आहे ब्ल्यू प्रिंट आहे जर या शहरांमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद ही आमच्याकडे आहे आणि म्हणून एक सकारात्मक मत मागण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे आज आपण बघा वर्षानुवर्ष या देशामध्ये शहरीकरणाला अभिशाप समजलं जायचं भारतामध्ये गावांवर आपण अधिक लक्ष दिलं ते आवश्यकही होतं ते आजही आवश्यक आहे पण गावांवर लक्ष देत असताना आपण कधी हे विचारतच घेतलं नाही की अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगाराकरता गावातले लोक शहरांमध्ये येत आहेत आणि मग शहरांमध्ये आपण नियोजन केलं नाही शहरं वाढली पण झोपडपट्टी तयार झाली पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या शहरं बकाल झाली घनकचरा असेल सांडपाणी असेल गटारी असेल या सगळ्या गोष्टी शहरांमध्ये त्या ठिकाणी त्याच्या अभावामुळे शहरातलं जे जीवन आहे ते बकाल जीवन झालेलं आपल्याला पाहायला मिळालं पहिल्यांदा या देशाच्या इतिहासामध्ये मोदीजींसारखे प्रधानमंत्री आपल्याला मिळाले मोदीजींनी सांगितलं गाव जसं महत्त्वाचं आहे शहर देखील महत्त्वाचं आहे देशाच्या जी डी पीच्या पासष्ट टक्के जी डी पी आणि नोकऱ्या हे शहरं तयार करतात आणि म्हणून आपली शहरं चांगली झाली पाहिजे तिथे राहणारा गरीब तिथे राहणारा मध्यमवर्गीय यांना चांगल्या पद्धतीचं जीवनमान मिळालं पाहिजे शिक्षण आरोग्य रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी तयार झाल्या पाहिजेत आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी देशाच्या पातळीवर देशातल्या प्रत्येक शहराकरता वेगवेगळ्या योजना चालू केल्या आणि अमृत सारखी एक योजना आपल्याला दिली ज्या अटल अमृत योजनेतन देशातल्या शहरांकरता लाखो कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि सांगितलं प्रत्येक शहरामध्ये मुबलक पिण्याचं पाणी असलं पाहिजे प्रत्येक शहरात या घाणेरड्या नाल्या नाही तर त्या ठिकाणी भुयारी गटाराची योजना झाली पाहिजे भुयारी गटारातलं जे सांडपाणी आहे ते नदी नाल्यांमध्ये न जाता त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे प्रत्येक शहरामधला घनकचरा हा त्या ठिकाणी एकत्रित करून त्याच्यातनं कोळशाचे पॅलेट्स किंवा त्याच्यातनं खात तयार झालं पाहिजे आणि प्रत्येक शहरामध्ये जो गरीब आहे त्याला जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा मिळाला पाहिजे आणि त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत अडीच लाख रुपयाचं घर मिळालं पाहिजे मोदीजींनी सांगितलं की प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य योजनेच्या माध्यमातन त्या ठिकाणी दवाखाना तयार झाला पाहिजे आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळाला पाहिजे आमच्या शहरातल्या शाळा या डिजिटल शाळा झाल्या पाहिजेत आमच्या अंगणवाड्या या डिजिटल अंगणवाड्या झाल्या पाहिजेत एक प्रकारे लोकांचं जीवनमान हे बदललं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आपण मिशन हातामध्ये घेतलं महाराष्ट्र असं शहर असं राज्य आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक चारशे शहरांमध्ये राहतात या चारशे शहरांचं जर आपण त्या ठिकाणी रूप बदललं त्यांचं चित्र बदललं त्या ठिकाणी आपण लोकांना सुखसोयी दिल्या तर अर्ध महाराष्ट्र हा त्या सुखसोयींमुळे सुखासीन होऊ शकतो त्यांच्या जीवनात परिवर्तन येऊ शकतं आणि म्हणून आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकांकडे केवळ या ठिकाणी भाजपचा झेंडा लागला पाहिजे या दृष्टीने बघत नाही तर हा जो एक ब्ल्यू प्लॅन आम्ही ब्ल्यू प्रिंट या ठिकाणी तयार केली आहे की ज्या माध्यमातन हे सगळं शहरी जीवनमान आपल्याला बदलायचं आहे लोकांना त्या ठिकाणी ईज ऑफ लिव्हिंग आपल्याला द्यायचं आहे त्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये आपण उतरलेलो आहोत आणि म्हणून आज आपण बघा आपल्या राज्यामध्ये आपण जे जे सांगितलं ते ते त्या ठिकाणी केलं आज मला सांगताना आनंद वाटतो परवाच आपण निवडून यायला एक वर्ष पूर्ण झालं सरकार तर पाच तारखेला बनवलं पुढच्या महिन्याच्या पण तेवीस नोव्हेंबरला एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला आणि या दणदणीत विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायचे निवडणुकीच्या आधी यांनी जे जे घोषित केलं होतं सुरू केलं होतं आता हे सगळं बंद करून टाकतील यांना दोन तृतीयांश या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार एक वर्ष झालं ही योजना मी सुरूच ठेवली ती बंद केली नाही आणि माझ्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही बहिणींची योजना सुरूच राहील आज खरं म्हणजे वाण धरणाच्या माध्यमातन आपण मोठ्या प्रमाणात या भागामध्ये सिंचना करता निधी दिला अनेक धरणांची कामं पूर्ण केली अनेक धरणांची कामं चाललेली आहेत पण सातत्याने हिवरखेड तेलारा आणि आकोटच्या हक्काच्या पाण्याचा मुद्दा प्रकाश भाऊ मांडत असतात प्रकाश भाऊ काळजी करू नका तुमच्या हक्काचं पाणी दुसऱ्याला घेऊ देणार नाही हे तुम्हाला या निमित्ताने निश्चितपणे सांगतो आज आपण एकीकडे एक पोपटखेड एक टप्पा एक दोन ची क्षमता एक एक वाढवण्याकरता एकशे तेरा कोटी रुपये दिले शेतापूर लघुपाटबंधारेला बहात्तर कोटी रुपये दिले पूर्णा बॅरेजला सहासष्ट कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले आणि ज्या गावांचं पुनर्वसन झालं त्यांच्याकरता देखील मोठ्या प्रमाणात आपण निधी उपलब्ध करून दिला रंभापूर ते हिवरखेड ते वरखेड हा हॅम मध्ये दोनशे साठ कोटी रुपयाचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला आपण त्या ठिकाणी मान्यता दिली या रस्त्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पर्यटनाला आणि व्याघ्र पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आणि शेतीपूरक उद्योगाला देखील खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आमचे नेते संजय भाऊ धोत्रे यांनी प्रचंड परिश्रम करून आकोट खांडवा रेल्वे लाईन मंजूर करून घेतली ही पण आपल्या हिवर त्या ठिकाणी जाते पुढच्या या रेल्वे लाईन मुळे उत्तर आणि दक्षिण भारताचं अंतर तीन तासांनी कमी होणार आहे आणि त्यामुळे आपल्या ही कडे उद्योग असेल व्यापार असेल आणि त्यासोबत शेतमालाकरता बाजारपेठ असेल एक मोठा फायदा आपल्या या सगळ्या परिसराला या देखील होणार आहे आणि म्हणूनच आज आपल्याला मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन घडवायचं आहे या सगळ्या गावांमध्ये आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याच्या योजना केलेल्या आहेत तीनशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्याच्या योजनांकरता आपण दिले आहेत आणि त्यासोबत आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आमच्या आदिवासी समाजाकरता देखील धरती आबा सारखी योजना दिली जा एक एकेका गावामध्ये पाड्यामध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या जीवनमानामध्ये देखील एक मोठं परिवर्तन होताना आपल्याला पाहायला लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्वपूर्ण होती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती टाकली जात आहे आणि ज्या लाडक्या बहिणी यामध्ये पात्र ठरलेल्या आहेत त्यांच्या खात्यावरती दोन महिनेचे एकत्री म्हणजे तीन हजार रुपयाची रक्कम सुद्धा वितरित केली जात आहे देवाभाऊ यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे की लाडकी बहिणी योजना कोणी कितीही सांगितलं काहीही प्रयत्न केला तरी आम्ही जी योजना सुरू केलेली आहे ती बंद करण्यासाठी सुरू केलेली होती आणि ती कुठल्याही प्रकारे आता बंद होऊ देणार नाही योजना ही जशी चालू आहे तशी कायमस्वरूपी चालूच राहणार आहे फक्त आता जी निवडणुकीची पार्श्वभूमी आहे अशी सांगण्यात येत होती की निवडणुकामध्ये म्हणजे आचारसंहिता लागल्यामुळे योजनाही थांबवण्यात येईल परंतु तसं कुठल्याही प्रकारे केलेलं नाही आहे योजना सध्या सुरूच आहे आचारसंहिता लागली तरी तुमच्या खात्यावरती जो हप्ता आहे तो देखील दिला जाणार आहे आणि केवायसीची तुमची आली नसेल तर ती सीसुद्धा तुम्ही आता करू शकणार आहे लवकरात लवकर ती केवायसी तुम्ही करून घ्या जेणेकरून तुम्हाला तो पुढच्या महिन्याचा लाभ आहे किंवा तुमच्या मागे राहिलेले जे पैसे आहे सुद्धा वितरित केले जाणार आहे यामुळे वाय सीही करायला सांगितले आहे परंतु के वाय सी याचा अर्थ असा नाही की तुम्ही जर आता वाय सी केली नाही आहे म्हणजे तुमचा लाभ बंद झालेला आहे तुमच्या खात्यावरती तुम्ही केवायसी केली नसेल तरीसुद्धा तुमच्या खात्यावरती नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरित केला गेलेला आहे